हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 7वा, अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. 14व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भगवंतांच्या असंख्य शक्ती आहेत आणि या सर्व शक्ती दिव्य आहेत. तर भगवान श्रीकृष्णांबद्दल आपण अनेकदा चर्चा केली आहे आणि भगवंतांच्या किती आहेत, मोजता न येणाऱ्या, म्हणून म्हटलं आहे की असंख्य शक्ती आहेत आणि भगवंत दिव्य आहेत आणि त्यामुळे भगवंतांच्या शक्ती सुद्धा सगळ्या दिव्य आहेत. जसे इथे म्हटलंय ना, भगवंत म्हणतात दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया, ते ही माझी दैवी शक्ती आहे. तर अशा भगवंतांच्या सर्व शक्ती दिव्य आहेत. जीव हे भगवंतांच्या शक्तीचे अंश असल्यामुळे जरी दिव्य असले तर जीव हे भगवंतांची जी तटस्थ शक्ती आहे तिचे अंश आहेत आणि भगवंतांच्या शक्ती दिव्य म्हणून जीव सुद्धा काय दिव्य आहेत. तर जरी दिव्य असले हे जीव तरी भौतिक शक्तीशी झालेल्या संयोगाने त्यांची मूळ पराशक्ती आच्छादित झालेली असते. तर असे हे जे जीव आहेत ते स्वतः दिव्य आहेत, पण या भौतिक जगतात भौतिक शक्तीशी संयोग करतात, भौतिक शरीर धारण करतात आणि त्यामुळे त्यांची इथे म्हटलंय बघा, त्यांची मूळ पराशक्ती आच्छादित झालेली असते. तर मूळ पराशक्ती म्हणजे काय आहे? जीवाचा जो सच्चिद आनंद स्वभाव आहे तो या जगतात प्रकाशित होत नाही, तो आच्छादित झालेला असतो. कारण तो जो स्वभाव आहे सच्चिद आनंद स्वभाव, किंवा इथे म्हटलंय की मूळ पराशक्ती ही काय आहे, मायाशक्तीच्या प्रभावाने झाकलेली राहते. आणि म्हणून प्रभुपाद पुढे म्हणत आहेत, याप्रमाणे मायाशक्तीमुळे प्रभावित झाल्यामुळे मायेच्या प्रभावातून पार पडणे सहसा शक्य होत नाही. तर हा मायेचा प्रभाव कसा आहे, अतिशय प्रभावित असल्यामुळे हा जीव आहे तो इतका प्रभावात असतो त्या तीन गुणांच्या की या प्रभावातून पार पडणे सहसा शक्य होत नाही.
तर हा जीव आहे तो पूर्णपणे मायेच्या तीन गुणांच्या प्रभावाखाली जीवन जगत असतो आणि तो जीव समजूच शकत नाही की तो मायेच्या प्रभावाखाली आहे. म्हणजे त्याला जाणीवच होत नाही की मी मायेच्या प्रभावाखाली आहे आणि मला या मायेच्या प्रभावातून सुटायचं आहे याचीही त्या जीवाला जाणीवच होत नाही. पुढे वाचते आहे, पूर्वीच सांगितल्याप्रमाणे परा आणि अपरा प्रकृतीचा उगम भगवंतांपासून झाल्यामुळे या दोन्ही प्रकृती नित्य आहेत. तर भगवंतांनी 7.6 मध्ये सांगितलंय की ह्या दोन्ही शक्ती ह्या माझ्यामधूनच उत्पन्न झालेल्या आहेत. तर इथे म्हटलं आहे की दोन्ही प्रकृती नित्य आहेत, म्हणजे जीव पण नित्य आहेत आणि ही जी अपरा प्रकृती आहे म्हणजेच भौतिक प्रकृती, म्हणजेच ही जी माया इथे म्हटलं आहे ती माया, ही शक्ती सुद्धा काय आहे, नित्य आहे. पुढे वाचते आहे, जीव म्हणजे भगवंतांची शाश्वत पराप्रकृती आहे, परंतु भौतिक प्रकृतीच्या संयोगामुळे विकार उत्पन्न झाल्याने त्यांचा मोहही शाश्वत असतो, म्हणून बद्ध जीवाला नित्यबद्ध असे म्हटले जाते. तर या जीवाला नित्यबद्ध असं का म्हणतात ते इथे प्रभुपाद समजवत आहेत. तर भौतिक प्रकृतीच्या संयोगाने विकार उत्पन्न होतो असं इथे दिलेलं आहे. तर जीव भगवंतांची जरी शाश्वत पराप्रकृती म्हणजे श्रेष्ठ प्रकृती आहे तरी तो या भौतिक जगतात भौतिक प्रकृतीच्या संयोगात राहतो आणि त्यामुळे विकार उत्पन्न होतो. म्हणजेच जीव आहेत ते अनादि काळापासून, प्रचंड काळापासून या भौतिक जगतात जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात फिरत असतो आणि ह्या वेगवेगळ्या जीवनामध्ये जन्मांमध्ये प्राप्त झालेलं जे शरीर आहे त्या शरीराचा जीव उपभोग घेत असतो. म्हणजेच काय, इंद्रिय उपभोग, त्या शरीराने इंद्रिय उपभोग करत असतो. आणि इंद्रिय उपभोगाच्या भावनेमुळे हा जो जीव आहे त्याला वाटत काय असतं की मी हे शरीर आहे. तर असा जीव आहे तो देहात्म बुद्धीमध्ये असतो. आणि इथे म्हटलंय की त्याचा मोहही शाश्वत असतो. तर अनेक जन्म घेतलेत त्या जीवाने आणि तो अनादि काळापासून प्रत्येक जन्मात मोहित होतच असतो. प्रत्येक जन्मात त्याला वाटत असतं की मी हे शरीर आहे आणि मी हे इंद्रिय उपभोग करत राहणार. आणि म्हणून इथे म्हटलंय की असा जीव आहे तो अनेक अनेक जन्मात मोहित, म्हणजे प्रत्येक जन्मात मोहित होत राहतो आणि म्हणून त्याला नित्यबद्ध असे म्हटले जाते. पुढे वाचते आहे, भौतिक प्रकृतीच्या इतिहासात जीव कोणत्या विशिष्ट काळी बद्ध झाला हे कोणीही जाणू शकत नाही. म्हणून म्हटलं जातं अनादि काळापासून तो बद्ध झाला आहे.
म्हणून अपरा प्रकृती जरी कनिष्ठ असली तरी अपरा प्रकृतीच्या तावडीतून जीवाची सुटका होणे अत्यंत कठीण आहे. कारण भौतिक शक्तीचे नियंत्रण भगवंतांच्या इच्छेनुसार होत असल्यामुळे जीव हा भगवंतांच्या इच्छाशक्तीवर वर्चस्व प्राप्त करू शकत नाहीत. तर एकतर आपण इथे वाचलं की अनादी काळापासून हा जीव आहे तो बद्ध झाला आहे असं म्हटलं जातं. तर जीव हा भगवंतांची परा म्हणजे श्रेष्ठ शक्ती आहे आणि भौतिक शक्ती आहे माया, ती अपरा शक्ती आहे म्हणजेच कनिष्ठ शक्ती आहे. तरीही आपण हे जाणलं या श्लोकातनं की भौतिक शक्ती आहे ती भगवंतांच्या नियंत्रणाखाली कार्य करते आहे. तर भौतिक शक्तीला भगवान श्रीकृष्ण नियंत्रित करतात आणि भगवान श्रीकृष्णांच्या इच्छेनुसार ही जी कार्य करणारी मायाशक्ती आहे तिच्यावर जीव वर्चस्व गाजवू शकत नाही. जर कुणी एखादा म्हणतो आहे की मी मोठा ज्ञानी पंडित आहे, हा, तर मग मी माझ्या ज्ञानाने मुक्त होईन, या मायेच्या वर्चस्वातनं मी मुक्त होईन, तर असं होऊ शकत नाही. सगळं काही भगवंतांच्या इच्छेवर अवलंबून असतं. तर पुढे वाचते आहे, कनिष्ठ अपरा प्रकृतीला या श्लोकामध्ये दिव्य असे म्हणण्यात आले आहे, कारण तिचा संबंध भगवंतांशी असतो आणि तिचे कार्यही भगवंतांच्या दिव्य इच्छेनुसार होते. ते म्हटलंय ना, दैवी ही एषा, ही अशी दैवी शक्ती आहे आणि मम माया माझी आहे ती माया शक्ती, आणि तिचं कार्य कसं आहे, भगवंतांच्या दिव्य इच्छेनुसार होतं. अपरा प्रकृती जरी कनिष्ठ असली, ही जी भौतिक शक्ती माया आहे ती कनिष्ठ असली तरी तिचे नियंत्रण दैवी इच्छेमुळे होत असल्या कारणाने सृष्टीच्या उत्पत्ती आणि प्रलयाचे कार्य ती अत्यंत आश्चर्यकारकरित्या करते. तर अशी ही जी भगवंतांची मायाशक्ती आहे ती भगवंतांच्या आज्ञेनुसार अद्भुत कार्य करत असते. तर पुढे जो 9वा अध्याय आहे त्यामध्ये 10व्या श्लोकात भगवंत याबद्दल सांगता आहेत. तर आपण सगळेच 9.10 हा श्लोक वाचूया. यामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, मयाध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतु नानेन कौंतेय जगत विपरिवर्तते. भाषांतर, हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चर अचर प्राण्यांची निर्मिती करते.
तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. तर अशी ही जी भगवंतांची कनिष्ठ शक्ती आहे, माया शक्ती आहे, तिचं कार्य आहे ती भगवंतांच्या इच्छेनुसार होतं आणि भगवंत तिला मार्गदर्शन करता आहेत. तर ती सृष्टीच्या उत्पत्तीचं आणि प्रलयाचं कार्यही अतिशय आश्चर्यकारक करत असते. पुढे वाचते आहे, वेदांमध्ये याला पुढील प्रमाणे पुष्टी देण्यात आली आहे. मायां तु प्रकृतिं विद्यान मायिनं तु महेश्वरम. तर पुढे म्हटलं आहे की माया जरी मिथ्या आणि अनित्य असली तरी तिचे सूत्रधार हे परम नियंत्रक पुरुषोत्तम भगवान महेश्वर आहेत. माया या शब्दाचा अर्थ प्रभुपाद समजवतात, मा म्हणजे नाही आणि या म्हणजे जी. इंग्रजीत म्हटलं जातं मा म्हणजे नो, नाही, नॉट, आणि या म्हणजे that which is, म्हणजे पूर्ण मायेचा असा अर्थ आहे that which is not. म्हणजे ही जी माया आहे ती जे नाही आहे त्याच्यावर आपल्याला विश्वास ठेवायला लावते. जसं म्हटलं जातं की हा जीव आहे तो भौतिक जगतात भौतिक शरीर धारण करतो. स्वतः जीव कोण आहे? दैवी आहे, भगवंतांचा तो भगवंतांची शक्ती आहे, तटस्थ शक्तीचा तो अंश आहे, तो आत्मा आहे. पण माया शक्तीच्या प्रभावाने मी आत्मा आहे हे तो जीव विसरतो आणि जे नाहीये ते भौतिक शरीर तो स्वतःला मानायला लागतो. म्हणजे तो खरं तर हे शरीर नाहीये, पण मायेमुळे काय होतं, तो जे नाहीये त्याला स्वीकारायला लागतो. अशी ही माया शक्ती आहे. तिच्याबद्दल या श्लोकात श्वेताश्वतर उपनिषदाचं भाषांतर आपण वाचलं, त्यात म्हटलंय माया जरी मिथ्या, तर तिला मिथ्या का बरं म्हटलं जातं की अशी माया शक्ती आहे ती जीवाला मोहित करते आणि त्या जीवाला मिथ्या म्हणजे खोटी ओळख देते. हा जीव आत्मा आहे तरी स्वतःला शरीर मानायला लागतो, म्हणून मायेला इथे मिथ्या म्हटलं आहे. दुसरं म्हटलं आहे की ही माया जरी अनित्य असली तरी, तर अनित्य म्हणजे काय आहे, टेम्पररी. पण आपण आत्ताच तात्पर्य वाचत आहोत, तर पाचव्या ओळीत वाचलं आपण की पूर्वीच सांगितल्याप्रमाणे परा आणि अपरा प्रकृतीचा उगम भगवंतांपासून झाल्यामुळे या दोन्ही प्रकृती नित्यच आहेत. तर ही जी भगवंतांची मायाशक्ती आहे ती नित्य आहे असं म्हटलेलं आहे, खरं आहे. पण या श्वेताश्वतर उपनिषदात तिला अनित्य म्हणतात. ते असं का बरं म्हणतात? का कारण की अशी ही जी मायाशक्ती आहे ती कशी कार्य करते आहे? ती भगवंतांच्या आज्ञेने विविध प्रकटीकरण करत असते. जसं आपण आत्ताच वाचलं की सृष्टीच्या उत्पत्ती प्रलयाचे ती कार्य करत असते. हा, तर अशी ही जी मायाशक्ती आहे ती जी काही प्रकटीकरण करते ती प्रकटीकरणांमध्ये कायम परिवर्तन बदल होत असतात. आणि ही जी प्रकटीकरण जी आहेत त्याच्यामध्ये ती प्रकटीकरण कायम नित्य राहत नाहीत, त्यामध्ये बदल होत असतो. आणि म्हणून मायेला या श्वेताश्वतर उपनिषदामध्ये टेम्पररी अनित्य असं म्हटलेलं आहे. तर अशी जी मायाशक्ती आहे ती भगवंतांच्या इथे म्हटलंय बघा, तिचे सूत्रधार हे परमनियंत्रक पुरुषोत्तम भगवान महेश्वर आहेत. तर तिचे ते सूत्रधार आहेत म्हणजे ती भगवंतांची शक्ती आहे आणि भगवंत तिचे स्वामी आहेत, सूत्रधार आहेत, म्हणजेच ती भगवंतांच्या आज्ञेने कार्य करते. तर असे हे भगवंत आहेत ते कसं आहे म्हटलंय, महेश्वर आहेत, परमनियंत्रक आहेत, सर्वश्रेष्ठ आहेत आणि भगवान आहेत. भगवान म्हणजे सर्व ऐश्वर्यांनी ते परिपूर्ण आहेत. असं श्वेताश्वतर उपनिषदचा हा श्लोक आपण वाचला आहे.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.